बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक भारत सातपुते लिखित कादंबरी वजा आत्मचरित्र जागरण, प्रकरण विसावे. माझ्या लक्षात आले, एक शाळा आपल्या मनासारखी चालवून उपयोग नाही. दुसरी शाळा या शाळेबरोबर कशी चालणार? शाळेच्या प्रगतीची ही गाडी दोघांनी बरोबर ओढली पाहिजे. इथं अनेक बाबतीत मागे पुढे होऊ लागलं. माझ्या शाळेत मी शिस्त लावण्याचा प्रयत्न करू लागलो. एकदा श्रीमती कनसे नावाच्या सहकारी शिक्षिका मला म्हणाल्या, सर, माझी एकच अडचण आहे. कोणती? मला पूर्वीपासून फक्त दर शनिवारी अर्धा तास नेहमी उशीर होतो. का? 8ला गाडी आहे. तुम्ही एकट्या उशिरा आलात तर मग इतरांनाही सवलत द्यावी लागेल. लवकर गाडी नाही का? आहे, पण खूप लवकर आहे. इथे एक तास अगोदर येऊन बसावे लागते. लवकर येऊन बसलेलं बरं, पण उशिरा आलेलं बरं दिसत नाही. त्यांनी माझं ऐकलं. त्यांच्या वर्गात कामही चांगले होते. एकदा प्रार्थना सुरू होती. इतक्यात बाबा आले आणि प्रार्थनेला उभा राहण्याऐवजी मुख्याध्यापिकाबाईंच्या जवळ जाऊन काहीतरी बोलले आणि लगेच माघारी फिरले. राष्ट्रगीताचा आदेश दिलेला होता, तो त्यांना ऐकू गेला नसेल का? राष्ट्रगीत सुरू झाले तरीही ते चालायला लागले. हे सर्व शाळा पाहत होती. एवढे काय महत्त्वाचे काम होते? तसे तर रोज ते शाळा सुटण्याच्या अर्धा तास अगोदर निघून जात होते, कारण त्यांची बायको 4 किलोमीटर अंतरावर एका जिल्हा परिषदेत शाळेत शिक्षिका होती. तिला आणायला ते रोज जात होते. शाळा सुटल्यावर गेले असते तर काय झाले असते? तिथे शाळा सुटल्यावर बायकोला 5-10 मिनिटे थांबावे लागले तर काय बिघडले असते? आज बहुतेक उशीर झाला असावा. बायकोला शाळेला सोडायचे असेल, पण प्रार्थना, परिपाठ यापेक्षा महत्त्वाचे काय होते? तसे तर ते त्यांचा वर्ग तरी कुठे रोज व्यवस्थित सांभाळीत होते? नेहमी कार्यालयात असायचे. अशा अनेक बाबी मला डोळ्यांसमोर बघाव्या लागत होत्या. त्यांना त्या मुख्याध्यापिका काहीच बोलत नव्हत्या. बोलावे तर ते शिक्षक आमदाराचे उठता बसता नाव घ्यायचे. त्या दिवशी योगायोगाने शालेय समिती अध्यक्षांच्या लक्षात हा प्रकार आला. ते मला नंतर म्हणाली, सर, असे चालू आहे बघा.
अडचण असेल काहीतरी. कसली अडचण? शाळा अडचणीत येते याचं भान नाही का? सर, एक केलं तर? काय? दोन्ही शाळांचा कारभार तुम्हीच सांभाळा तर? बरे दिसत नाही. यात काय बरे वाईट दिसाया? एकदा त्यांना ताकीद द्यावी. काय उपयोग होत नाही. बघा समजावून एकदा. अहो सर, शाळेचे त्यांनी खूप नुकसान केले. सांगत बसलो तर लांब लचक वाढत जाईल. अहो, 1.5-2 वर्षांपूर्वी मार्चच्या शेवटच्या आठवड्यात 50,000 रुपये शाळेला अनुदान आले होते. या बाईच्या नाकर्तेपणामुळे ते परत गेले. कसे काय? निर्णय घेण्याची क्षमता पाहिजे. मार्चच्या शेवटच्या दिवशी जरी रक्कम आली तर बिघडलं कुठं? मार्चची कामे पुढे महिनाभर चालतातच ना. शाळेला लागणाऱ्या बाबी धनादेश देऊन खरेदी करायच्या, कोटेशन घ्यायचं, शाळेचे काही प्रश्न सुटले असते. साधे कागद शाळेत नाहीत, वीज बिलं वेळेवर भरत नाहीत, साहित्य नाही. एक म्हणून सांगावं का? खुर्चीवर बसायचा तर भलताच नाद आणि जमत तर काहीच नाही. तुम्ही बघितलं, शाळेच्या सुरुवातीला शाळापूर्वी तयारीची बैठक होती. त्या बैठकीला या बाई वगळून सर्व हजर होते ना. कसेही वागले तरी आमचे काय नुकसान होत नाही असा त्यांचा समज आहे. त्यांना नोकरीत काय म्हणावे तर रडून जिरवतात म्हणा. त्यांच्या शाळेचे मस्टर बघा, पांढरे लावलेले दिसेल. रजेवर सह्या घेतल्या का? त्यांनाच माहीत आहे. लहान सहान चुका होत राहत्यात. या लहान सहान आहेत सर, यापेक्षा भयान आहेत. बघा, प्रार्थना चालू असते आणि प्रयोगशाळेत जाऊन शिक्षक मोबाईलवर बोलत बसला. शिक्षकात गटबाजी वाढली. सेवक शिक्षकांबरोबर येतो. आता कधी शाळा उघडून स्वच्छ करणार? डोळ्याला दिसत नाही. बाईंनी एकदा तर विद्यार्थ्यांचे गणवेश हरवले. कसे काय? जाऊ द्या, तशी त्यांची तक्रार दिली आहे. आता उकिरडा उकरून उपयोग काय? घाणच निघणार. पुन्हा घाण वाढू नये म्हणून तुम्ही ऐका सर. काय? त्याही शाळेचा पदभार घ्याच. हो. हे बोलताना तिथे एक शिक्षक जवळच होते. त्यांनाच अध्यक्ष म्हणाले, घ्या कोरा कागद, लिहा निवेदन. खरंच सारं लिहून त्यावर इतरांच्याही सह्या घेतल्या. लिपिकाने हे निवेदन जिल्हा परिषदेला दाखल केले. 2-3 दिवसात आदेश आला आणि अशा रीतीने त्याही प्रशालेचा प्रभारी का होईना पण मुख्याध्यापक मी झालो.
या कामी निरपेक्षपणे शिक्षणाधिकारी श्री संजय राठोड यांनी आदेश काढून ही दोन्हीकडे काम करण्याची संधी दिली. दोन्ही शाळांचा मुख्याध्यापक झालो म्हणजे आता आपल्या मनासारखी स्वप्नातल्या दिशेनं शाळा घेऊन जाता येईल. आता काय अडचण? तसे तर खूप दिवसांपासून म्हणजे योग दिनापासून गावात राहून विद्यार्थ्यांच्या व्यायामासाठी, शाळेसाठी काही आणखी चांगले करता आले तर करावे वाटत होते. मिळणाऱ्या मुबलक पगाराचे थोडे बहुत ऋण फेडता आले तर फेडावे, अशा अनेक आंतरिक लाटा मनाला शांत झोपू देत नव्हत्या. सुषमा अजून सुशीलकडेच होती. न राहून एके दिवशी भाऊंना म्हणालोच, भाऊ माझा एक विचार आहे. काय सांग? भाद्याला राहावं म्हणतोय. का बरं? निलंग्याला असताना अधूनमधून कारने ये जा करत होतास, आता तर जवळ आहे ना, मग आता काय अडचण आहे? पहाटेपासून मुलांचा व्यायाम घ्यावा, दहावीचे जादा तास घ्यावेत, निकाल फार कमी असतोय. बघ, तुझ्या निर्णयाला माझा नकार नाही, नाहीतरी तुझ्या मनात आले तेच करतोस. तसे भाऊ भलतेच मजबूत, काटक व शिस्तप्रिय. बापू राहायला थोड्या अंतरावर. त्याला माझा निर्णय सांगितला. म्हणालो, भाऊला रोज वेळेवर डब्बा आणून देत जा. हो, काळजी करू नका, तुमचीच काळजी घ्या. त्याच दिवशी शाळेत दुपारी सहकाऱ्यांना कार्यालयात बोलावून माझा मनोदय सांगितला. म्हणालो, परवापासून मी इथेच राहणार आहे. तुम्ही वेगवेगळ्या 4 गाड्यांत येता. आठवड्यातून एकाच गाडीने एकच दिवस शाळा भरण्या अगोदर 1 तास यायचे. त्या त्या शिक्षकांनी शिष्यवृत्ती नवोदयचे तास घ्यायचे, माध्यमिकच्या शिक्षकांनी दहावीचे तास घ्यायचे व उरलेल्या शिक्षकांनी ग्रंथालयातल्या पुस्तकांचे वाचन घ्यायचे. मी पहाटे मुलांचा शाळेत व्यायाम घेईन. रोज मीही हजर राहून वाचन जादा तास घेतो. दिवसभर शाळा करतो. रोज आपण शेवटचा 8वा तास कसा घ्यायचा याचं नियोजन उद्या सांगतो. ते चर्चेतून व्यवस्थित ठरवू. नंतर रात्री मी दहावीचा तास घेतो. दहावीला जास्त मेहनत घेऊ. सर्वांनी या नियोजनाला होकार दिला. यावेळी आठवड्यातून सोमवारी व शनिवारी शिक्षकांनीही गणवेशात येण्याचं ठरलं. विद्यार्थ्यांना केवळ गुरुवारी गणवेशाला सुट्टी दिली. शाळा सुटल्यावर खोलीचा शोध घेतला. शाळेजवळच्या शेतात एक पत्र्याची खोली बरी वाटली. समोर 2 घरे होती. शौचालयाची व्यवस्था नव्हती, पण अवतीभोवती शेतीच होती. शनिवारीच प्रार्थनेला मुलांशी बोललो.
मुलांनो, पहाटे कोणाकोणाला खेळायला आवडते? मला मला, मुले वर हात करत होती. मग कोण कोण येणार पहाटे? मुलांचे हात वर होत होते. मुलांना आणखी एक प्रश्न विचारला. मुलांनो, खरे कोण कोण बोलतंय? मी मी. बरं मग खरे सांगा, चहा कोण कोण पितंय? बऱ्याच मुलांचे हात वर झाले. आता सांगा, चहा, ब्रेड, पाव कोण कोण सोडणार? मुले उत्साहाने हात वर करू लागले. आई शपथ, चहा सोडताव? हो हो, आईच्यान. ठीक आहे, मग ऐका, परवा 11 जानेवारी 2016 पासून म्हणजे या सोमवारपासून तुम्ही पहाटे 5:30ला शाळेत व्यायामाला यायचं. हो हो, मुले जाग्यावरच उड्या मारत म्हणाली. मुलांनी चहा सोडण्याविषयी मी बोलत होतो, पण शाळेत शिक्षक चहा मागवत होते. ही बाब मला अयोग्य वाटली. मुलांना चहा पिऊ नका म्हणून सांगणारा मी शाळेतला चहा चालूच होता. लहान मोठ्या सुट्टीत चहा मागवला तरी तो त्या सुट्टीतच येत नव्हता. शाळा भरून गेल्यावर किंवा अगोदर चहावाला येत असे. त्यामुळं वर्गात गेलेले सहकारी पुन्हा चहासाठी बाहेर येत असत. रोज असेच अर्धा तास वर्ग वाऱ्यावर सोडायचे. पूर्वीचा हा पायंडा सूचना देऊन हे सर्व बंद केले. स्वामी नावाचे एक शिक्षक तर वर्गात चक्क झोपायचे. बहुतेक रात्री ते पत्ते खेळत असल्याने त्यांना झोप मिळत नसावी. त्यांना लेखी व तोंडी सूचना देऊन थोडे ताळ्यावर आणले. वर्गाची गुणवत्ता मात्र फारशी ताळ्यावर आलीच नाही. रविवारी कारच्या करिअरवर लोखंडाचा हलका पलंग, फायबरच्या 2-3 खुर्च्या बांधल्या. बकेट, जग, 2 पातेले, स्टोव्ह, रॉकेलचा डब्बा, ग्लास, तांब्या, अंथराया पांघऱ्या, चुरमुरे, शेवाया, गरा, शेंगदाणे, गोडे तेल, आरसा, कंगवा, वावरात जायला लहान प्लॅस्टिकची बकेट, मीठ, मिरचू, हळद, जिरे, मोहऱ्या, गव्हाचे, ज्वारीचे व हरभऱ्याचे थोडे थोडे पीठ, मटकी, काडीपेटी, फडा, बॅटरी, व्यायामाचा बूट, व्यायामाचे 2-3, शाळेचा इतर 4-5 ड्रेस, मच्छरदानी, कवायत घेण्यासाठी शिट्टी आदी सामान कारमध्ये घातले. त्यातले काही सामान घरी होते तर काही या नव्या संसारासाठी विकत घेतले. सामान ठेवण्यासाठी शाळेतला मोडका बाक व लेखनासाठी टेबल आणला. हे शाळेतले आणणे चुकलेच या विचाराने मला झोपही आली नाही. 2 दिवसांनी नवा टेबल व फरताळे आणले. शाळेतल्या त्या वस्तू परत शाळेत नेऊन ठेवल्या. तेव्हा कुठे मला समाधान वाटले.
पहाटे लवकर उठलो, शाळेत आलो. कार्यालय उघडून आतली घंटी घेतली, झाडाला अडकवली. तिथे पडलेल्या दगडाने जोर जोरात वाजवले. हळूहळू मुले शाळेत आली. मैदानात त्यांना थोडे पळवले, सूर्यनमस्कार घेतले. फार वेळ व्यायाम घेतला नाही. पहिला दिवस मुलांना त्रास होईल म्हणून जपले, पण फक्त मुलांचा व्यायाम घेतला. हळूहळू मुलांची उपस्थिती वाढवली. प्रार्थनेला न येणाऱ्यांचा आढावा सुरू झाला. मुलांत आवड निर्माण झाली. हे विद्यार्थी सोबत शाळेत नसणारी लहान मुलेही घेऊन येऊ लागले. व्यायामाला न येणाऱ्या मुलांना काहीतरी शिक्षा द्या असा आग्रह व्यायामाला येणाऱ्या मुलांचा असायचा. रोज 4:30ला शाळा सुटल्यावर मुलींचा व्यायाम घ्यायला सुरुवात केली. 2-4 महिने झाल्यावर मग या मुलींसाठी त्यांच्या त्यांच्या भागात पहाटे व्यायाम घेण्याच्या सूचना दिल्या. जागा निवडल्या. मंत्रीनगरातील मंत्री आडनावाच्या जागेत, आनंदनगरच्या शाळेत, शिवाजीनगर म्हणजेच बंगल्यावर कठारे यांच्या जागेत, हनुमान गल्लीत मंदिराच्या ओट्यावर, शिंदेवाडीला शाळेत व्यायाम घ्यायला सुरुवात केली. या प्रत्येक ठिकाणी घंट्या बांधल्या. भंगारमधून स्वस्त पोल आणून त्याच्या घंट्या बनवल्या होत्या. या सर्व ठिकाणी व्यायाम व हजेरी घेण्यासाठी गटनायिका नेमली होती. घंटी वाजवणं हे कामही तिला सांगितलं होतं. कठारे यांच्या जागेत त्या घरमालकीन पंचफुलाबाई मुलींना व्यायामासाठी मार्गदर्शन करायच्या. त्या स्वतः योगा करायच्या. शिस्तीच्या ते चाहते आहेत. थोड्याच दिवसात मी नवी सायकल आणली. पहाटे लवकर उठून कधीही अचानक या भागात जात असे. व्यायामाची शिस्त लावून मग शाळेत येऊन मुलांचा व्यायाम घेत होतो. त्यासाठी ही सायकल मला फार उपयोगी पडत होती. वेळ भेटल्यास सतत अनुपस्थित मुलांच्या घरी सायकलवर जाऊन सायंकाळी पालकांची भेट घेऊ लागल्यामुळे उपस्थिती वाढत गेली. तसेच सुट्टीच्या दिवशी मुला मुलींना शाळेत सायकल शिकवण्याचा उपक्रम सुरू केला. लहानपणी आपण सायकल शिकावी, नेहमी खेळावी असं मला खूप वाटायचं, पण सायकल वेळेवर भेटतच नव्हती. म्हणून आता ठरवलं की माझ्या या मुलांना सायकल शिकवायची. अनेक मुली व मुलं सायकल शिकली. ज्यांना पूर्वी थोडी बहुत येत होती ते चांगली चालवायलाही शिकले. ज्यांना चांगली चालवायला येऊ लागली त्यांना इतर मुलांना शिकवायला लावले. असे खूप दिवस सुट्टीत वाचनानंतर सकाळी तास 2 तास हे सायकल शिकवणे चालू ठेवले. एका मेळाव्यात मुला-मुलींना पोहण्यास शिकवण्याचे नियोजन करण्याबाबत पालकांना सूचना दिल्या. कधीकधी पहाटे मुलांचा शाळेत व्यायाम झाल्यास रस्ता बदलून गावाच्या वेगवेगळ्या दिशांना गावाबाहेर मुले पळवत न्यायची.
यामुळे व्यायाम तर व्हायचाच, पण रस्त्यावर उभे राहून पालक या मुलांचा हा व्यायाम बघायचे. त्यांना कौतुक वाटायचं व यात ज्या घरातील मुले सहभागी झाली नाहीत अशांचे पालक आपल्या मुलांना व्यायामासाठी पाठवायचे. सुट्ट्यांच्या दिवशी सर्व विद्यार्थ्यांना सायंकाळीही 5-6ला पळवत मी न्यायचे. कधीकधी मीही त्यांच्यासोबत पळत असे, तर कधीकधी सायकलवर मी त्यांच्यासोबत जायचो. पळताना एखादा मुलगा थकला तर त्याला सायकलवर बसून त्याच्या घरी सोडायचो. बोर्डाच्या परीक्षा जवळ आल्यास 10वीच्या विद्यार्थ्यांना या व्यायामातूनच काही दिवस सवलत द्यायची. जी मुले व्यायामाला गैरहजर असायची त्यांना लगेच त्यांच्या गल्लीतील मुले पाठवून बोलावून घ्यायचे. एक अनुपस्थित मुलगा तर त्याला बोलवाया गेल्यावर तो त्याच्या घराच्या पत्र्यावर जाऊन बसायचा. त्या पत्र्यावर इतर मुलांनी चढायचा प्रयत्न केल्यास त्यांना तो वरूनच धोंडे मारायचा. हे माझ्या कानावर आल्यास मी लगेच त्याच्या घरी जाऊन पत्र्यावर चढून त्याला व्यायामाला घेऊन येत होतो. एका गल्लीतील दोन मुले घरून व्यायामाला तर निघायची, पण शाळेत दिसत नव्हती. एके दिवशी त्यांचा शोध घेत सायकलवर त्यांच्याकडे बघत पाठलाग सुरू केला. परंतु त्या नादात माझी सायकल केव्हा खड्ड्यात गेली हे मलाच न कळल्याने मीही जोरात छातीवर पडलो. तेव्हा वेदना जाणवल्या नाहीत, पण डॉक्टरला दाखवण्याचा आळस केल्याने मला नंतर श्वासाचा त्रास सुरू झाला. तरीही या त्रासाकडे माझे दुर्लक्षच झाले. पुढे बऱ्याच वर्षांनी याचा परिणाम जाणवला, पण त्यावेळी या मुलांना व्यायामाची सवय लागल्याने मला होणाऱ्या आनंदाने माझी छाती फुगायची. आजही माझं नाव अथवा भादा असे शोधल्यास यूट्यूबवर आपण हजारो व्हिडिओ पाहू शकता. त्यात 15-16 महिन्याच्या लेकरांपासून ते 15-16 वर्षांच्या विद्यार्थ्यांपर्यंत पहाटे मुले व्यायामाच्या ठिकाणी दिसतील. मुलांना गोडी वाटू लागली. जवळपास संपूर्ण मुलांनी चहा, पाव, ब्रेड, टोस्ट हे खाणं सोडून दिलं. सर्दी, पडसं, पित्त, ताप आदी लहान सहान आजार मुलांपासून दुरावले. नेहमी आहे ते पाणी उकळून थंड करून प्यायला सांगितलं. एखाद्या वेळेस मी महत्त्वाच्या अडचणीमुळे शाळेत पहाटे व्यायामाला नसलोच तर राज्यस्तरीय फुटबॉलचे माजी खेळाडू व तंटामुक्तीचे अध्यक्ष सूर्यकांत पाटील मुलांचा व्यायाम घ्यायचे. नंतर नंतर तर मुलांचे नेमलेले गटनायक शिस्तीत व्यायाम घेऊ लागले. हळूहळू खोलीवर झोपण्याची सवय लागली. नवीन नवीन झोप येत नव्हती, पण भीती नावाची बाब माझ्या मनाला कधी शिवत नाही. कारण एकदा येथे राहताना गंमत घडली. रात्री कधीमधी जाग यायची. पौर्णिमेची रात्र होती. असाच नेहमीप्रमाणे रात्री खोलीजवळच वावरात लघवीला गेलो. दूर अंतरावर नजर गेली तर काळे काहीतरी दिसत होते. असल काहीतरी असा विचार करून खोलीत येऊन झोपलो.
पण पुन्हा कधी रात्री बाहेर गेलो की तिकडे नजर जायची तर तिथे काळे दिसायचे. भूताखेतावर तर माझा कधीच विश्वास नव्हता. दिवसा तर कधीमधी मी सकाळी सकाळी तेथील मोटर चालू असल्यास पाईपच्या पाण्याखाली आंघोळीला यायचं. मग आता रात्री काय दिसतंय हे, असा प्रश्न पडला. एके दिवशी रात्री उठल्यास जरा धाडसच केलं. हातात बॅटरी व काठी घेऊनच त्या दिशेला गेलो तर ते पळून चाललेले दिसले. बॅटरीच्या उजेडात व्यवस्थित पाहिले तर ते काळे कुत्रे होते. पाईपचे पाणी पडायचे त्या दंडात ते गारव्याला रात्री आराम करतं हे लक्षात आलं. मनात हसलो आणि खोलीत येऊन झोपलो. या घटनेची खात्री केली नसती तर मनात गैरसमज किती वाढला असता कोण जाणे. तसे तर माझ्या खोलीला लागून जी बंद खोली होती तिच्यातून कधीकधी रात्री आवाज यायचा, त्यामुळे झोपमोड व्हायची. आवाज कशाचा येतोय म्हणून त्या खोलीभोवती फिरलो तर लक्षात आलं की वाऱ्यानं खिडकीचा पट जोरात आदळतो आणि आवाज होतो. मग ती खिडकी चांगली बसवली व बाहेरून दगड ठेवला. मग कुठे आवाज बंद झाला. या खोलीवर असताना गावातल्या एका घरगुती खानावळीतून एक वेळा सकाळी जेवणाचा चांगला डबा यायचा. तो खायचा व दुपारी शाळा सुटल्यावर मीच काहीतरी थोडे करून दिवस काढत होतो. पण पालक मला खूप जपायचे. जाता येता मला डहाळे, वाळकं, मुगाच्या शेंगा, ऊस, सीताफळं, आंबे वगैरे नको नको म्हणालो तरी खोलीवर आणून द्यायचे. तेव्हा मात्र त्या बदल्यात मी त्यांना पेना, वह्या, कंपास अशा वस्तू त्यांच्या मुलांसाठी द्यायचो. या कष्टकरी शेतकऱ्यांचे फुकट कसे घ्यावे, आपल्याला पगार काय कमी आहे का, असे विचार मनात यायचे. मला भाद्यातल्या दोन गोष्टी आवडल्या. एक म्हणजे इथे दारूच्या दुकानाला ग्रामपंचायतीने परवानगी दिली नाही. तशी चोरून दारू विकायचे म्हणा, याला पोलीस जबाबदार होते. गावात परवाना मिळाला नाही म्हणून गावातल्याच एका सावकारी करणाऱ्याने गावच्या शिवशेजारी दारू दुकान काढले होते. पण गावात दुकान नाही ही बाब तशी बरी होती. दुसरी बाब म्हणजे इथे खाजगी शाळेलाही परवानगी दिली नव्हती. त्यामुळे जिल्हा परिषदेच्या 4 शाळा गावात चांगल्या चालत होत्या. या शाळा टिकवणे आम्हा शिक्षकांचे कर्तव्य आहे. माझ्या काळात सहकारी बाबाने सवलत मागणे बंदच केले. एकदा बाबाला म्हणालो, शिक्षक आमदार तर माझ्याही जवळचे आहेत. त्यांचे वडील माझे मित्र होते. इतरांच्या लोभाला बळी न पडता मी निष्ठेने प्रचार केला. उठसूट त्यांचे नाव घेत चुकीची कामे करून या आमदाराचे नाव बदनाम होईल असे वागू नका. मोबाईलचा वापर शाळेच्या वेळेत टाळावा.
माझ्या या असल्या बोलण्याने हे बाबा माझ्याशी चांगले वागतील ही अपेक्षा चुकीचीच होती. माझ्या शाळेत मी मुख्याध्यापक झालो तेव्हा आनंद व्यक्त करणारे बाबा, त्यांची मुख्याध्यापिका बदलली व मी तिथेही खुर्चीवर बसलो हे बाबाला आवडणारे नव्हतेच. त्यांना माझी बंधने झाली. पण माझ्या काळात बाबाकडे असलेल्या चौथी वर्गाची गुणवत्ता मात्र खूप सुधारली होती. माणसे सोयीनुसार बोलतात हे माजी मुख्याध्यापक एकदा शाळा सुटल्यावर जादा तास घेऊन निघाले तेव्हा थोड्याच अंतरावर मोटरसायकलला कुत्रे आडवे आल्यावर ते गाडीहून पडले. थोडे बहुत खरचटले. मला कळताच त्यांना दुसऱ्या दिवशी रजा न देता आराम करायला सांगितलं. ते जेव्हा नंतर शाळेत आले तेव्हा हे बाबा म्हणाले, काय राव, या शाळेच्या जादा कामाच्या नादात एखाद्याचा जीव जाईल. हे बोलताना ते माजी मुख्याध्यापक तिथेच होते. तेही गप्प बसले. शाळेतल्याच एका शिक्षिकेच्या वडिलांचे निधन होताच आम्ही तिथे अंत्यविधीला सर्वजण गेलो. येताना या बाबाची कार या माजी मुख्याध्यापकांना चालवायला घेतली. तशी ते गाडी आत्ताच कुठे शिकत होते. पूर्वी या दोघात सख्य नव्हते. पण माझ्यामुळे हे दोघेही दुखावल्याने समदुःखी झाले. दोघांचे मन चांगले जमायचे. तर ही गाडी चालवताना या माजी मुख्याध्यापकाकडून ती खड्ड्यात गेली. थोडक्यात वाचले. एका मोटरसायकलवाल्याला लागले. ते प्रकरण मिटवण्यात मी पुढाकार घेतला. नंतर काही दिवसांनी त्या बाबाला म्हणालो, आता अपघात शाळेमुळे झाला का? बहिऱ्यासारखे ते गप्प बसले. एकदा एक कार्यक्रम उरकून रात्रीच्या जादा तासाला गडबडीने जाताना माझ्या कारचा अपघात झाला. पलटी होऊन गाडीचा चुराडा झाला. मला काहीही झालं नाही. भंगारला 9,000त ती गाडी देऊन टाकली. ती गाडी चालवण्याची चूक माझी होती, कारण भरधाव गाडी चालवताना मी आलेल्या फोनवर बोलण्याचा प्रयत्न केला होता. हा दोष मी इतरांना कसा देऊ? शाळेला कसा देऊ? नंतर तातडीने भविष्य निर्वाह निधीचे कर्ज काढून 1.75 लाखाची जुनी कार घेतली. त्याशिवाय पर्याय नव्हता. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.